प्रकरण 40वे, जगप्रसिद्धी जगभ्रमंती. 2 एप्रिल 1921 रोजी रॉटरडॅम बोट न्यूयॉर्कच्या बंदरावर उतरली. बंदरावर माणसांची भयंकरच गर्दी जमली होती. सगळ्यांनाच आइन्स्टाईनला पाहायचं होतं. त्यात अनेक पत्रकारसुद्धा होते. आइन्स्टाईन बोटीतून उतरल्या उतरल्या त्यांनी त्याला गराडा घातला. सर, तुमच्या जनरल रिलेटिव्हिटी सिद्धांताचं थोडक्यात वर्णन कराल का प्लीज? एका अतिउत्साही तरुण पत्रकारानं विचारलं. अख्खं आयुष्य घालवलं मी माझी थिअरी एका निबंधात मांडण्यासाठी आणि यांना एका वाक्यात त्याचा अर्थ हवाय. कसं बरं जमायचं ते? आइन्स्टाईन हसत हसत म्हणाला. आइन्स्टाईन बंदरातून बाहेर पडला तेव्हा हजारो लोक त्याच्या स्वागतासाठी रस्त्याच्या दुतर्फा उभे होते. ड्रम्स वाजत होते. न्यूयॉर्कच्या महापौरांनी त्याचं स्वागत केलं, पण दोघंही एक शब्दही एकमेकांशी बोलू शकले नाहीत, कारण आइन्स्टाईनला इंग्रजी येत नव्हतं आणि महापौरांना जर्मनचा गंध नव्हता. मोठाच अवघडलेला प्रसंग होता तो. आइन्स्टाईन उतरणार असलेल्या हॉटेलपर्यंत उघड्या टपाच्या गाडीतून त्याला नेण्यात आलं. जणू काही मिरवणूकच चालली असावी. जेव्हा आइन्स्टाईन मॅनहॅटनच्या ज्यूबहुल भागात पोहोचला तेव्हा एक बुजुर्ग व्यक्ती खास त्याला भेटण्यासाठी थांबली होती. खरं तर स्वतः आइन्स्टाईन सुद्धा तिला भेटायला उत्सुक होता. ही व्यक्ती म्हणजे विज्ञानाच्या जगाची दारं त्याच्यासाठी पहिल्यांदा उघडून देणारा मॅक्स टॉल्मी. जर्मनीतून बाहेर पडल्यानंतर तो अमेरिकेतच स्थायिक झाला होता. अमेरिकेचे तेव्हाचे अध्यक्ष वॉरन हार्डिंग यांनी या दौऱ्यादरम्यान आइन्स्टाईनला व्हाईट हाऊसमध्ये येण्याचं आमंत्रण दिलं. तिथेही कॅमेऱ्यांचा असाच क्लिकलिकाट झाला. तील रिलेटिव्हिटी आपल्याला नाही बुवा समजत, हार्डिंग महाशयान कारकबुली दिली. पण आइन्स्टाईनचा सिद्धांत नेमका काय होता हे कुणालाच जाणून घ्यायचे नव्हते. आइन्स्टाईनचे पिंजारलेले केस, त्याचा हसरा चेहरा फोटोंसाठी उत्तम होते आणि त्याची चमकदार डोकी मास मीडियाला मजकूर पुरवत होती. अखंड ज्ञानसाधनेत बुडून राहण्यातच आनंद मांडणाऱ्या आइन्स्टाईनला प्रसिद्धीचा तो पोकळ बडेजाव बघून काय वाटलं असेल? त्याच्या ओठांवर ठेवणीतले मिश्किल हसू नक्कीच आलं असणार. एल्साला मात्र सगळं भयंकर आवडलं. अमेरिकी पाहुणचाराचा तिनं अगदी मनापासून आस्वाद घेतला. यावेळी आइन्स्टाईननं न्यू जर्सीतल्या प्रिन्स्टन विद्यापीठामध्ये काही महत्त्वाची व्याख्याने दिली. हे प्रिन्स्टन काही वर्षांनी त्याचं कायमचं निवासस्थान होणार होतं. अद्भुत विचारांच्या महासागरात प्रवासाला निघालेल्या या नव्या युगाच्या कोलंबसाला आमचा प्रणाम. आइन्स्टाईनला मानाची डॉक्टरेट देताना विद्यापीठानं अशा शब्दांमध्ये त्याचा गौरव केला. अमेरिकेतून परतल्यानंतर पुढची काही वर्ष आइन्स्टाईन सतत वेगवेगळ्या देशांच्या दौऱ्यांवर जात राहिला. ब्रिटन, फ्रान्स, हॉलंड, बेल्जियम यांसारखे युरोपीय देश, श्रीलंका, चीन, जपान यांसारखे आशियाई देश त्यानं पाहिले. आता प्रसिद्धी आइन्स्टाईनच्या मागे मागे धावत होती. देशोदेशीच्या कित्येक प्रतिष्ठेच्या वैज्ञानिक सभांचं मानद सदस्यत्व त्याला दिलं गेलं. कित्येक विद्यापीठांनी मानद डॉक्टरेट्स त्याच्या नावे केल्या. ब्रिटन, फ्रान्स हे खरं तर जर्मनीचे शत्रुदेश. युद्धात तयार झालेल्या कडवटपणामुळे या देशांमधल्या बुद्धिवंतांचं एकमेकांशी बोलणंच खुटलं होतं. हा थांबलेला संवाद आपल्या भेटीमुळे पुन्हा सुरू होईल अशी आशा आइन्स्टाईनला वाटत होती. त्याच्या या दौऱ्यांमागे हा हेतूही होता. ब्रिटनमध्ये त्यानं न्यूटनच्या स्मृतीस्थळावर फुलं वाहिली. फ्रान्समध्ये युद्धात वीरगती प्राप्त झालेल्या सैनिकांच्या स्मृतीस्थळालाही त्यानं भेट दिली. या युद्धात जर्मन सैन्याकडून फ्रान्सचे थोडे थोडके नव्हे तर 13 लाख सैनिक मारले गेले होते. ही जखम अजून पुरती भरली नव्हती, त्यामुळे इतर देशांसारखं इथे त्याचं जंगी स्वागत झालं नाही. जर्मन सैन्यानं बेचिराख केलेल्या गावकुसांची अवस्था पाहून तो हळहळला. युद्धाचे असे भीषण परिणाम तो पहिल्यांदाच प्रत्यक्ष पाहत होता. युद्ध किती भयंकर असतं याची खरीखुरी कल्पना युद्धाची नुसती वर्णनं वाचून येणार नाही. त्यासाठी जर्मनीतल्याच नव्हे तर जगभरातल्या विद्यार्थ्यांना या युद्धभूमीवर आणायला हवं, असं तो म्हणाला. त्यानंतर जगभरात युद्धविरोधी विचारांचा हिरिरीनं प्रसार करण्याचा वसाच त्यानं मनोमन घेतला. कोणत्याही दबाव दडपणांना न जुमानता हे व्रत त्यानं आयुष्यभर जपलं.